आज मस्त चिकन रस्साचा बेत केला आहे. दोन स्टेपमध्ये पटकन चिकन मसाला तयार होईल. त्यासोबत बाजरीची भाकर, भात खूप छान लागते. तर चिकन मसाला तयार करण्याआधी आपण चिकनला मॅरिनेशन करूया. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये दोन इंच अद्रकचा तुकडा, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे.
मी त्याच्या
ठेचा करून टाकत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही मिक्सरमधून त्याची पेस्ट बनवू शकतात. आणि चिकन मी इथं तीनशे ग्राम घेतलेला आहे. तयार केलेला ठेचा चिकनवर टाकला आहे. अर्धा लिंबूचा रस पिळते. लिंबू नसेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे दही पण टाकू शकतात. त्याचसोबत मसाल्यांमध्ये मी दोन चमचा लाल तिखट घेत आहे, पाव चमचा हळद पावडर, चमचाभर म्हणजे एक टीस्पून एवढा गरम मसाला. गरम मसाला तुम्ही कोणताही घेऊ शकतात. आणि एक चमचा एवढं भाजलेल्या जिऱ्याचं पावडर टाकते आणि एक चमचा एवढं मीठ टाकते. आता हे सर्व जिन्नस हाताने मिक्स करून घेते व्यवस्थित आणि याला पंधरा ते वीस मिनटासाठी मुरू द्यायचं आहे. खूप छान चव येते चिकनला असं मसाले लावले तर, आणि आंबटपणामुळे चिकन लवकर शिजतं पण. अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा. जोपर्यंत चिकन मुरत आहे तोपर्यंत आपण पुढच्या मसाल्याची तयार करूया. त्यासाठी मला अख्खे मसाले लागणार आहेत, म्हणजे खडे मसाले. तर मी चक्री फूल इथं घेत आहे, त्याच्यातून एक पाकळी कमी करते. चक्री फूल जर अर्धा किलो चिकन राहिलं असतं तर एक पूर्ण घेतलं असतं. आणि एक इंच एवढा दालचिनीचा तुकडा घेते. हे खडे मसाले फ्रेश बनवून टाकायचे, म्हणजे खूप छान चव येते चिकनला. सहा ते सात काळी मिरी घेत आहे आणि दोन लवंग घेत आहे. गरम मसाला आपण मॅरिनेशनमध्ये पण टाकलेला आहे, त्यानुसारच हा खडा मसाला घ्यायचा. आणि इथं अख्खे धने मी घेत आहे दोन चमचे भर. एक चमचाभर चण्याची डाळ घ्यायची आहे. चण्याची डाळ नसेल तर तुम्ही फुटाण्याची डाळ घेऊ शकतात. आणि एक तमालपत्र म्हणजे तेजपत्ता घेतला आहे. पाव वाटी मी इथं खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, त्याचे असे पातळ पातळ स्लाइस करून घेते, म्हणजे तो लवकर भाजला जातो. आणि त्याला चिरून घ्यायचा आहे, एक एक पाकळी मोकळी करायची आहे. तवा ठेवला आहे मी, त्याच्यात फक्त एक टीस्पून एवढंच तेल टाकते आणि कांद्याला तांबूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्या इथं कांदा कच्चा ठेवायचा नाही, छान असं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत पुढचे आपले जे काम असतात ते करून घ्यायचे. कांद्याला मध्ये मध्ये हलवत जायचं आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही, एकसारखा रंग त्याचा तयार होईल. मी इथं तोपर्यंत भात लावून घेतलेला आहे कुकरमध्ये आणि चिकनसोबत भात खूप छान लागतो. तर आपला हा भात इथे लावून तयार झालेला आहे आणि कांदाही आपला मस्त छान पाहिजे तसा भाजला गेलेला आहे. त्याला आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता सारख्या त्याच तव्यामध्ये एक पळीभर तेल टाकलं आहे आणि डाळ खडे मसाले आपण जे काढलेत त्यांना पण गॅसची फ्लेम लो करत मस्त तांबूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मी इथं चमचाभर एवढी खसखस टाकली होती, पण एडिटिंग करताना चमचा गायब झाला, तर तुम्ही समजून घ्या. एक चमचाभर इथं मी खसखसही घेतली आहे.
भाजून घेतलं आहे, सारख्या त्याच प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. खोबरंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाले जर इथं छान भाजले गेले तर चिकनसोबत कमी परतवले तरीही आपली भाजी खूप चविष्ट बनते. आपला हा मसाला इथं भाजून तयार आहे. चला याला फिरवून घेऊ, मिक्सरमधून काढून घेऊ. सुरुवातीला सुके जिन्नस म्हणजे खोबरं आणि खडे मसाले आपल्याला मस्त बारीक असे पिळून घ्यायचे आहेत आणि मग कांदा टाकायचा. याच्याने मसाला लवकर पिळला जातो. कांदा आणि ते खोबरं मिक्स केलं तर ओला झाल्यामुळे खोबरं पिळायला थोडासा वेळ लागतो. त्याचसोबत दोन ते तीन टेबलस्पून एवढं मी पाणी टाकलेलं आहे आणि मस्त आपला इथं मसाला बारीक तयार झालेला आहे, असा पिळून घेतलेला आहे. आता चिकनही छान मस्त मुरलं गेलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं झाले. मी फक्त इथं दोन ते अडीच टेबलस्पून एवढं तेल घेतलं आहे. जास्त तेलचा वापर नाही, तुम्ही बघू शकतात खूप कमी तेल टाकलेलं आहे. तेल तपलं आहे आणि गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवलेली आहे. एक चमचा म्हणजे एक टीस्पून एवढं मी इथं जिरं टाकलं आहे, तमालपत्र टाकायचं आहे आणि चिकन आपलं मॅरिनेशन केलेलं छान मस्त ते टाकून इथं आपल्याला सात ते आठ मिनटासाठी कंटिन्यू त्याला मिक्स करायचं आहे, हलवायचं आहे. याच्याने तेलामध्ये आपल्याला चिकन छान शिजून घ्यायचं आहे. कुकरमध्ये जर तुम्ही चिकन शिजवत असाल तर नक्कीच अशा पद्धतीने चिकन करून बघा, याची चव खूप भन्नाट लागते, खूप अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करा. सात ते आठ मिनटानंतर छान तेलही सुटलेलं आहे साईडने. आता जो मसाला आपला ओला मसाला तयार केलेला होता वाटण आपण ते टाकलेलं आहे. ते टाकूनही आपल्याला चार ते पाच मिनटं सतत असं मिक्स करायचं आहे. रंग बदलेपर्यंत बघू शकतात तुम्ही, छान रंगही आलेला आहे. आता याला झाकून ठेवूया चार ते पाच मिनटं अजून आणि मस्त चिकन इथं शिजतं, मसालेही छान मुरतात, चिकनमध्ये खूप छान भन्नाट अशी चव लागते. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. कुकरमध्ये शिजवल्याची चिकनची चव आणि याची चव खूप वेगळी आहे. आता मसाल्याचं वाटलेलं जे भांडं आहे ते पाणी धुवून मी इथं टाकलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं मिक्स करून घेते. त्यानंतर चिकनमध्ये गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर कुकिंग प्रोसेस थांबते. तर गरम पाणी मी इथं अडीच कप एवढं घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि बघू शकतात छान दाटसर रस्सा आपला इथं तयार झालेला आहे. चवीनुसार मीठ टाकते, अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. एक चमचाभर चिकन मसाला टाकत आहे आणि ढवळून घ्यायचं आहे मस्त. आता मीठ मसाले व्यवस्थित त्याचे फ्लेवर सोडतील, मसाले त्याचे फ्लेवर सोडतील, त्याच्यासाठी पाच ते सहा मिनटं झाकून ठेवते. छान तेलही वरती आलेलं आहे पाच ते सहा मिनटानंतर आणि खूप छान शिजलेलंही आहे चिकन, तुम्ही बघू शकतात. हाताने असं जर बघितलं, चिकनचं जर पीस हातात आलं तर समजायचं छान आपलं चिकन शिजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम इथं बंद करायची आहे. मस्त वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, आपलं चिकन सर्व करायला घ्यायचं. अशा पद्धतीने फक्त दोन स्टेपमध्ये तयार झालेला हा चिकन रसाची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ खाली लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया अशीच मस्त जबरदस्त रेसिपी सहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.